आपल्या प्रत्येकाला वाटतं आपलं घर असावं, आपलं हक्काचं असावं, आपल्या स्वप्नातलं असावं, आपल्याला हवं तसं असावं. खास आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत जुन्नर तालुक्यातील ओतूर या शहरामध्ये निर्मिती होम्स. आपल्या स्वप्नातलं हक्काचं घर आम्ही तुमच्यासाठी बांधून देऊ. चला तर मग माझ्याबरोबर खास निर्मिती होम्सचे एक, दीड आणि दोन गुंठ्यामध्ये असलेले plot पाहण्यासाठी.
आपल्या मोनिका चौकापासून काही मिनिटांच्याच अंतरावर सर्व सुविधांनी सज्ज असलेली निर्मिती होम्स.
निर्मिती होम्सचे काहीच plot आत्ता शिल्लक आहेत, अनेक plot विक्री झालेली आहेत. तर तुम्हालाही वाटतं जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं आणि सुंदर असं स्वप्नातलं घर असावं, तर लवकरात लवकर तुम्ही खरेदी करा आणि या स्वप्नातल्या घरात राहण्यासाठी नक्की या. धन्यवाद.